सोशल मीडियावरच्या मैत्रीमुळे एका तरुणीला मात्र जीव गमवावा लागला आहे. काही दिवसांची ओळख आणि नंतर लग्न करायचं स्वप्न पाहणाऱ्या तरुणीची तिच्या होणाऱ्या पतीनेच हत्या केली आहे. दरम्यान व्हिडिओत पुढं काय घडलं पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. इंदूरमध्ये तरुणाने आपल्या होणाऱ्या पत्नीचा कात्रीने खून केलाय. या प्रकरणी पोलीस तपासात मात्र धक्कादायक माहिती समोर आली आहे. पंधरा दिवसांच्या मैत्रीनंतर आरोपीला मृत तरुणीसोबत शारीरिक संबंध ठेवायचे होते, मात्र मुलीने नकार दिल्याने तरुणाने कात्रीच्या सहाय्याने मुलीचा खून केला. इंदूर पोलिसांनी तरुणाला गुना येथून अटक केली आहे. अटकेनंतर चौकशीत आरोपीने पोलिसांना सांगितलं की त्याची त्या तरुणीशी मैत्री झाली होती आणि दोन महिन्यांनी तो तिच्याशी लग्न करणार होता. खुनाच्या दिवशी त्याला दारू पिऊन मुलीशी शारीरिक संबंध ठेवायचे होते, मात्र मुलीने त्याला संबंध ठेवू दिले नाहीत. मुलीने नाराजी व्यक्त केल्याने त्याने संतप्त होऊन घरात ठेवलेल्या कात्रीने तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केली आणि घटनास्थळावरून फरार झाला होता. अतिरिक्त डी सी पी अभिनय विश्वकर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ डिसेंबर रोजी रावजी बाजार पोलिसांना परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीने या धक्कादायक घटनेची माहिती दिली होती. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता मृतदेह सापडला. नंतर तिचं नाव निकिता प्रजापती असल्याचं समोर आलं. त्या घराभोवती आणि परिसरात बसवलेल्या सी सी टी व्हीचं फुटेज पोलिसांनी तपासलं. नंतर सोशल मीडियावर निकिता व प्रवीण धाकड नावाच्या तरुणाचे फोटो दिसले. तो गुना इथला रहिवासी होता, तर तरुणी परसोदाची रहिवासी होती. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन त्याला गुन्हामधून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खुनाचा आरोपी प्रवीण धाकड हा एका खाजगी कंपनीत मॅनेजर आहे. दोन महिन्यांनी त्याचं लग्न होणार होतं, पण त्याला निकिताशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवायचे होते. तिने विरोध केला असता त्याने रागाच्या भरात तिचा खून केला. आरोपी सुमारे आठ महिन्यांपासून इंदूरमध्ये राहत होता. तो कपाट बनवणाऱ्या एका कंपनीत मॅनेजर म्हणून काम करतो. त्याची निकिता प्रजापतीशी पंधरा दिवसांपूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून मैत्री झाली होती.